नमस्कार मंडळी, मी अनन्या. सफर कोकणची चव संस्कृतीची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पारंपरिक पद्धतीने केलेली अळूची पातळ भाजी म्हणजेच अळूचे फतफते. ही अळूची भाजी कोकणात लग्न समारंभ, गणेश चतुर्थी, पितृपक्ष या अशा सणांना बनवली जाते. चला तर सोप्या पद्धतीने अळूची भाजी कशी करायची ते आता आपण पाहूया. सर्वप्रथम मी अळूची पाने आणि पानाचे देठ मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. अळूच्या भाजीला खाज असते, त्यामुळे आपण हाताला पहिलं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला खाज येणार नाही. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे देठावरचे जे पातळ सालीचे आवरण आहे ते तुम्ही सर्वप्रथम काढून घ्यायचे आहे. याच्यामध्ये खाज असते, त्यामुळे हे काढून टाकावं लागतं. आता तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व देठांचे वरचे पातळ साल काढून झालेली आहे. आता आपण याला बारीक चिरून घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला पानं पण चिरून घ्यायची आहे. तर पानं चिरताना मध्ये फोल्ड करून आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बारीक चिरता येईल. आणि अशा प्रकारे आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत. आपली भाजी आता चिरून रेडी झालेली आहे. तर देठ आणि पानं मिक्स करून कुकरमध्ये आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. कुकरमध्ये भाजी वाफवून घेताना त्यामध्ये मिरची ॲड करायची आहे, त्यानंतर भाजी आणि यामध्ये 2 चमचे गूळ ॲड करायचे आहे. पाणी न घालता आपल्याला 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता की भाजी आपली छानपैकी शिजलेली आहे. आता ही भाजी आपल्याला चांगली गोठवून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता ही छानपैकी पातळ भाजी झालेली आहे. आता यामध्ये मी भिजलेले शेंगदाणे, मक्याचे कणीस ॲड केले आहे. यामुळे अळूच्या भाजीला एक वेगळी चव येते. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता 5 ते 10 मिनिटं भाजी आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे.
त्यानंतर यामध्ये कोकम ॲड करायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये जर काही खाज वगैरे असेल तर ती निघून जाते. आता आपण भाजीला वरून फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी मी तेल, लसूण आणि मिरची पूड घेतलेली आहे. तर ही छान फोडणी आपल्याला आता अळूच्या भाजीवर द्यायची आहे. आणि आपलं गरमागरम अळूचं फ़तफ़ते रेडी झालेले आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर गरम गरम सर्व करू शकता. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you.